लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाचे नेते नितीन मोहिते यांनी कार्यकर्त्यांसह वंचित बहुजन आघाडीत प्रवेश केलेला आहे. प्रकाश आंबेडकर यांच्या प्रमुख उपस्थितीत Mumbai त हा प्रवेश सोहळा नुकताच पार पडला. नितीन मोहिते यांचे नाशिकमध्ये आगमन होताच वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांकडून त्यांचा जाहीरपणे सन्मान करण्यात आलेला आहे. या सन्मान सोहळ्याप्रसंगी नाशिक जिल्हाध्यक्ष पवन पवार, उत्तर महाराष्ट्र महासचिव वामन गायकवाड, महानगर प्रमुख अविनाश शिंदे, महानगर सचिव बजरंग शिंदे हे उपस्थित होते.
हे झाले आम्ही तुम्ही वंचित बहुजन श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. आंबेडकर नगरला
याच्यात पण घ्या.
तुम्ही असल्यावर आम्हाला काय
चल या.
घेऊ लगेच. माझा मग आपण तिथे घेऊ.
अच्छा.
हा, आता हे कसं आहे, हे आपले
ओके.
तर नितीन मोहिते हे राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते म्हणून गणले जातात. देवळाली मतदारसंघातून त्यांनी निवडणूक देखील लढवलेली होती. त्यांच्या समर्थकांच्या प्रवेशानं वंचित बहुजन आघाडीला मोठं बळ मिळेल असा दावा यावेळी बजरंग शिंदे, अविनाश शिंदे यांनी व्यक्त केलेला.
मी भाऊराव अंतू साळवे, दुडगाव ग्रामपंचायत माजी सदस्य. आमचे मित्र आणि नितीन भाऊ मोहिते यांनी जो काल निर्णय घेतला तो आम्हाला एकदम आनंदीय आणि मनातून एकदम म्हणजे एक उत्स्फूर्तता की श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आज जे देशासाठी राज्यासाठी जे अहोरात्र मेहनत करून एक वंचित घटकाला न्याय देण्यासाठी आज ते मेहनत करत आहे. आम्ही बाळासाहेबांच्या पावलाच्या आशीर्वादाने आम्ही महाराष्ट्रभर आणि नाशिक जिल्हा कमीत कमी आम्ही रात्रंदिवस काम करून आम्ही वंचित बहुजन आघाडीला पूर्णपणे बहुमताने कसं निवडून आणायचं आणि आमच्या मित्र भाऊ नितीनजी मोहिते यांना पाठबळ देऊन यांच्या मागं रात्रंदिवस मेहनत करून महाराष्ट्रभर आम्ही फिरण्याचा आणि नाशिक जिल्हा गावोगाव जाऊन एक आम्ही एकजुटीने मेहनत करून <clears throat> श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा आम्ही वारसा पुढे चालून आम्ही नितीन भाऊंना पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय भीम.
नमस्कार, माझं नाव बजरंग शिंदे, वंचित बहुजन आघाडी नाशिक शहर सचिव. काल राष्ट्रवादीचे नेते आमचे मित्र सन्माननीय नितीन भाऊ मोहिते यांनी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून Mumbai येथे राजगृह या ठिकाणी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या उपस्थितीत वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यांनी या ठिकाणी त्यांचं जर कार्य बघितलं तर देवळाली मतदारसंघामध्ये त्यांनी आमदारकीसाठी इलेक्शन लढलं होतं. त्या इलेक्शनमध्ये चांगल्या प्रकारचे मतही मिळवले होते. परंतु आजकालचं जे वातावरण आपण राज्यात आणि देशात बघतोय की फक्त घराणेशाही आणि आमच्याच मुलांना पुन्हा पुन्हा संधी मिळावी अशा पद्धतीने पक्षाचे असलेले ध्येय धोरणं आहेत. आणि म्हणून या देशामध्ये आणि राज्यामध्ये आज जर बघितलं तर श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आहेत. त्यांचं काम देशात आणि राज्यात मोठ्या प्रमाणात वंचित, शोषित बहुजन वर्गासाठी ते सातत्याने झटत आहेत. या देशामध्ये अनेक वर्ग आज त्यांच्याकडे एक चांगलं नेतृत्व म्हणून बघत आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या विचारावर चालण्याचं काम या ठिकाणी नितीन मोहिते साहेबांनी जो निर्णय घेतलेला आहे त्या निर्णयाचं आम्ही स्वागत करतो. येणाऱ्या काळामध्ये ते नाशिक जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शोषित पीडित समाजाचं, वंचित सर्व समाजातील वंचित घटकाचं प्रश्न सोडवतील, त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी सातत्याने प्रयत्न करतील अशी या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देतो. जय भीम.
अजय. काल Mumbai येथे राजगृहावरती वंचित बहुजन आघाडीमध्ये मी आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या उपस्थितीमध्ये वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश केलेला आहे. यापूर्वी मी राष्ट्रवादीचा जिल्हा सरचिटणीस म्हणून काम केलेलं आहे. 2014मध्ये मी देवळाली विधानसभेची निवडणूक देखील लढवलेली आहे. राष्ट्रवादीमध्ये असताना मी जिल्ह्याभरामध्ये खूप काम केलं, त्याच्यापेक्षा जास्त काम मी आदरणीय वंदनीय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली करेल. आगामी निवडणुकांमध्ये मग त्या महापालिकेच्या असो, जिल्हा परिषदेच्या असो, पंचायत समितीच्या असो, लोकसभा असेल, विधानसभा असेल, या सर्व निवडणुकांमध्ये वंचित बहुजन आघाडीचे जास्तीत जास्त सदस्य कसे निवडून येतील याच्यावरच मी भर देणार आहे. तळागाळातील शेवटच्या घटकापर्यंत आदरणीय आंबेडकर साहेबांचे विचार आणि आंबेडकर साहेबांचा हात बळकट करण्यासाठी या देशाला, या राज्याला खऱ्या अर्थानं साहेबांच्या विचारांची गरज आहे आणि म्हणून त्या अनुषंगाने मी काम करेल अशी खात्री या ठिकाणी देतो.
दरम्यान यावेळी विलास जाधव, अनिल जाधव, अविनाश शिंदे, भवर साळवे, सागर भालेराव, राहुल जाधव, शंकर जाधव, कृष्णा कवडे, कुणाल तळेकर यांच्यासह वंचित बहुजन आघाडीचे सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते. दरम्यान यावेळी शंकर जाधव, जलालपूर सरपंच अनिल जाधव, अरुण काशिदे, तुकाराम मोजाड, आनंदा ढेरिंगे, किरण वायकांडे, शरद साळवे, धोंडीराम गलांडे, मुकेश रामराजे, अरुण रोकडे, सरपंच श्याम गारे, सूरज गांगुर्डे, सुनील साळवे, उत्तम साळवे, शरद धोंगडे, सागर भालेराव, विलास जाधव, सुरेश दोंदे यांनी देखील वंचित बहुजन आघाडीत प्रवेश केलेला आहे. संजय परमार, nashik news, Nashik.